देवपुजा करत असताना देवासमोर रडल्याने काय होते? तुम्ही बराच वेळा पाहिले असेल की पूजा करत असताना अनेक व्यक्तींच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. असे काही रहस्य आहे की ज्यातून तुम्हाला कळेल की कोणती अज्ञात दैवी शक्ती आहे ज्याची कृपा तुमच्यावर झाली आहे आणि त्यामुळे तुमच्या डोळ्यातून पाणी आपोआप येत राहते. आपल्या प्राचीन ग्रंथानुसार सुरुवातीला हे विश्व रिकामे होते. सगळीकडे फक्त अंधारच अंधार होता. त्यानंतर अचानक एक विशाल शिवलिंग प्रकट झाले, ज्याने संपूर्ण विश्वाला ऊर्जेने भरले. काही काळानंतर या विश्वात पदार्थ तयार झाले, ज्यात फ्लोटिंग धातू, हवा, अग्नी, पाणी तयार झाले. या कारणामुळे असे मानले जाते की या सर्वांमध्ये भगवान शिवशंकर वास करतात. शिव ही संपूर्ण विश्वाच्या प्रत्येक कणाकणात राहणारी अनंत ऊर्जा आहे. शिव हीच सुरुवात आहे आणि शिव हाच शेवट आहे. आता जेव्हा तुम्ही पूजापाठ करायला बसता आणि देवाचे ध्यान करायला बसता, देवपूजा करायला बसता, तेव्हा तुमच्या आत्म्याचा संबंध थेट देवाशी असतो. देव सर्वव्यापी आहे. त्याला सजीव आणि निर्जीव गोष्टींमध्ये एक तत्व म्हणून पाहिले जाते. आणि म्हणूनच जेव्हा तुमचा विवेक देवाशी जोडला जातो तेव्हा देव तुम्हाला काही निर्देश देतो. हे संकेत अत्यंत सोपे आहेत, ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि आपल्याला देवाचे संकेत समजत नाहीत. सर्वव्यापी देव सर्व सजीवांच्या आत्म्याशी जोडलेला आहे. जेव्हा जेव्हा आपण उपासना करतो आणि ध्यान करतो तेव्हा आपल्या सभोवतालचे वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते आणि म्हणूनच आपल्याला आनंद वाटतो. दुःख आनंदात बदलते. तुम्ही कितीही तणावाखाली असला तरीही तुम्हाला चांगले आणि फ्रेश वाटू लागते, कारण या सकारात्मक शक्तीचा हा प्रभाव असतो. तसेच कधीकधी आपण देवाशी संबंधित कथा ऐकतो तेव्हा आपल्या शरीरावर रोमटे उभे राहतात, म्हणजेच अंगावर शहारे येतात आणि आपल्या डोळ्यात अश्रू येतात. कधीकधी देवांच्या त्या अमर्यादित शक्तीचा अनुभव घेताना आपल्या डोळ्यात अश्रू येतात आणि देवावरील आपला विश्वास दृढ होतो. अशाच काही संकेतांबद्दल आज तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला ध्यान करताना किंवा देवपूजा करताना हे संकेत मिळाले तर समजून जा की तुम्हाला काहीतरी देवाला सांगायचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे डोळ्यात अश्रू असणे. जर तुम्ही देवाच्या उपासनेत ध्यान करत बसलात किंवा अचानक तुमच्या डोळ्यातून अश्रू आले तर तुमच्या आत्म्याला देवी शक्ती भेटली आहे. यावेळी आपण देवाला आपली इच्छा सांगणे आवश्यक आहे. अशावेळी देवाला केलेली प्रत्येक प्रार्थना आपल्याला फळ देऊन जाते. देवाकडे काहीतरी मागण्याची ही उत्तम वेळ असते. जेव्हा तुम्ही पूजा करता आणि डोळ्यात तुमच्या अश्रू येतात तेव्हा तुमच्या जीवनातील अडचणी आणि दुःख दूर करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा.
तसेच पूजेच्या वेळी डोळ्यातून अश्रू येत असल्यास असे मानले जाते की तुमची विवेकाची दृष्टता शुद्ध होत आहे. दुसरे म्हणजे प्रज्वलित ज्योतीची वाढ ही अग्नीच्या 5 घटकांपैकी एक आहे. त्यात भगवान शिवशंकर वास करतात. जर तुम्ही पूजा करत असाल आणि तुमच्यासमोर ठेवलेला दिवा ज्याची ज्योत अचानक वाढली तर हे देवाचे लक्षण आहे. याचा अर्थ असा की मी तुझ्या उपासनेने आणि तुझ्या खऱ्या भक्तीवर प्रसन्न आहे असे देवाचे म्हणणे असते. अशा वेळी आपण देवाकडे प्रार्थना केली पाहिजे आणि आपल्या सर्व इच्छा सांगायच्या. दुसरे म्हणजे जर तुम्ही पाहिले असेल की धूप आणि अगरबत्तीचा धूर इष्टदेव मूर्तीच्या दिशेने जात आहे तर याचा अर्थ तुमची उपासना देवाने स्वीकारली आहे. जर तुम्ही पूजा आणि ध्यान करण्यापूर्वी देवांना फुले अर्पण केली असली, जर ध्यान आणि पूजा करताना ती फुले तुमच्या दिशेने पडली असेल तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमची उपासना देवाने स्वीकारली आहे. जर एखादी गाय पूजा करतेवेळी दारासमोर आली तर ते खूप शुभ संकेत मानले जाते. दारात आलेल्या गायीची पूजा करावी, तसेच तिला पोळी खायला द्यावी आणि नमस्कार केल्यानंतर तुमची इच्छा गायीला सांगावी. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.